नमस्कार, Aradhya ladies tailor या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण 40 साईजचे कटोरी ब्लाऊज पीस, साध्या ब्लाऊज पीस ब्लाऊज स्टिच करणार आहोत. या पद्धतीने कटोरीचे दोन्ही पार्ट एकमेकाच्या समोर या पद्धतीने ठेवायचे आहेत आणि आपल्याला आता कटोरीला टक्स मारून घ्यायचा आहे. मोठी Size असेल तेव्हा आपण टक्स या पद्धतीने फोल्ड करायचं आणि मोठ्या साईजला खालच्या साईडनं 1.5 इंच घ्यायचं नेहमीप्रमाणे आणि वरचा जो टक्स असतो तो 3 इंचाचा घ्यायचा मोठ्या साईजला. आपण नॉर्मल साईजसाठी 2.5 इंच घेतो, 38 साईजपर्यंत 2.5 इंच घेतो, पण 40 साईजला 3 इंच घ्यायचा. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, या पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. एक पार्ट कटोरीचा, याच पद्धतीने दुसराही पार्ट आपण तयार करणार आहोत. त्याच पद्धतीने बरोबर मध्यभागी फोल्ड करायचं, खालच्या साईडला 1.5 इंच आणि वरच्या साईडला 2.5 इंच असा आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. टक्सला कायम डबल टिप द्यायची. तर आपली दुसरी कटोरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण पुढील भागाला या दोन्ही कटोऱ्या लावून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही समोरील भाग या पद्धतीने ठेवायचे. पद्धतीने कटोरी ठेवून घ्यायची, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जातं. या पद्धतीने पुढच्या साईडला पाऊण इंच मार्जिन घेऊन टेप मारून घ्यायची, कटोरी जोडून घ्यायची पुढील भागाला. डबल टिप मारून घ्यायची.
आणि तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपला कटोरीचा भाग तयार झालेला आहे. आता आपण दुसराही पार्ट स्टिच करून घेणार आहोत. 0.75 इंचाचं मार्जिन घेऊन स्टिच करून घ्यायचं. कटोरी समोरील भागाला जोडताना व्यवस्थित बरोबर टोकाला येईल अशी या पद्धतीने जोडून घ्यायची.
जय श्रीराम.
या पद्धतीने आता आपण डबल टिप मारून घेऊया. यालाही डबल टिप मारून घ्यायची आहे. आपल्या दोन्ही कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत समोरील भागाला. आता आपल्याला ब्रापट्टी जोडून घ्यायची आहे दोन्ही पार्टला. त्यासाठी काय करायचं, आपल्याला 4 ब्रापट्ट्या काढाव्या लागतात. म्हणजे जसं की अस्तरच्या ब्लाऊजला आपण अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसचं एक काढतो, तसं साध्या ब्लाऊज पीसाला 4 ब्रापट्ट्या काढाव्या लागतात. आणि जसं आपण अस्तरला मेन ब्लाऊज पीस जोडतो त्याच पद्धतीने याही ब्रापट्ट्या जोडून घ्यायच्या. यांच्या साईडला टिप मारून घ्यायची आणि दाब टिप देऊन घ्यायची.
या पद्धतीने इथे आपली एक ब्रापट्टी तयार झालेली आहे. जसं आपण अस्तरला मेन ब्लाऊज पीस जोडतो त्या पद्धतीने तर ही दुसरी ही ब्रापट्टी आपण तयार करत आहोत. दाब टीप देऊन घ्यायची आणि टीप मारून घ्यायची. या पद्धतीने दोन्ही ब्रापट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने दोन्ही पार्ट या पद्धतीने ठेवायचे आणि कटोरीला लावून घ्यायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे. व्यवस्थित हे करायचं आणि आपल्याला कटोरीचा भाग जो आपण टक्स मारलेला होता तो फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे कटोरीचं टोक आपल्याला व्यवस्थित येतं, चपटं वगैरे येत नाही. अशा पद्धतीने डबल टिप मारून घ्यायची. या पद्धतीने आपले ब्रापट्टी जोडून झाले आहे. तुम्ही पाहू शकता कटोरीचा आकार. त्याच पद्धतीने दुसरीही ब्रापट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तेच टक्स फोल्ड करायचा प्रमाणे अर्धा इंच मार्जिन ठेवून टीप मारून द्यायची आहे आणि डबल टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता कटोरीचा आकार, टक्स. आता आपल्याला हुकलूक पट्टी जोडून घ्यायची आहे. त्यासाठी तर आपण दोन पट्ट्या घेत आहोत.
इथं पट्टी पुरत नाही, त्यासाठी एका साईडला जोडून घेतलेले आहे आणि एका साईडला दाबटीप घेऊन देऊन घ्यायचे आहे. या पद्धतीने फोल्ड करायचं आणि आपल्याला लूक पट्टी या पद्धतीने खालच्या साईडला पट्टी ठेवून वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने फोल्ड करायचं आणि बरोबर मध्यभागी टीप मारून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली लूक पट्टी तयार झालेली आहे. आता आपण हुक पट्टी तयार करणार आहोत. या पद्धतीने पट्टी मध्यभागी फोल्ड करायची. 0.75 इंचाचा म्हणजे टेपचे 2 लाईन या पद्धतीने घ्यायच्या आणि टीप मारून घ्यायची. या पद्धतीने मध्यभागी फोल्ड करायचं आणि दाब टीप देऊन घ्यायची. आणि टीप मारून घ्यायची. थोड्या अंतरावर दुसरी टीप मारायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपला साध्या ब्लाऊज पीसाचा पुढील भाग तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.